हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं the art of cooking Bharat या आपल्या चॅनलवरती. आज आपण आंबा आंब्याशी रिलेटेड एक मस्त आणि एकदम झटपट होणारी अशी एक रेसिपी बघत आहे आणि आपल्या रेसिपीचं नाव आहे मँगो सालसा. चला तर मग बघूयात आपण हा मँगो सालसा नक्की बनवायचा कसा ते. मी एक मोठा असा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि जे काही इन्ग्रेडियंट्स असतील तर ते आपल्याला सगळे यातच मिक्स करायचे आहेत. आपल्याला रेसिपीसाठी जे पण काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत तर त्याची लिस्ट मी खालती डि डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिकडून ती चेक करू शकता. मी इथे हापूस आंबा घेतलेला आहे, जो चवीला गोड आहे आणि पिकलेला पण आहे. तर तुम्हाला जो कुठला आंबा आवडत असेल तर तो आंब्याचा त्या आंब्याचा आपण इथे वापर करायचा आहे. इथे मी आंब्याला असे स्लिट्स देऊन घेतले होते, म्हणजे चमच्यानी आपल्याला ते इझिली काढता येतील. तर बेसिकली आपल्याला फक्त आंब्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते आपण मिक्सिंग बाउलमध्ये ॲड करणार आहे. मी इकडे दोन आंब्यांचा वापर करत आहे. मीडियम आकाराचा मी एक टोमॅटो घेतला होता, त्याच्या बिया काढून बारीक बारीक त्याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. एक कांदा घेतला होता मीडियम साईजचा, त्याचे पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. एक मिरची घेतली होती, तिचे मोठे मोठे तुकडे करून मी घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये घालूया. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर तिचा पण आपण वापर करणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे तर ते पण याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे. मी काळी मिरीचा वापर करत आहे, मी फ्रेशली ती बारीक करून घेत आहे. तुमच्याकडे पूड असेल काळ्या मिरीची तर ती तुम्ही याच्यामध्ये ॲड केली तरीसुद्धा चालेल. अर्धा लिंबू घेतलेला आहे मी इथे आणि तो लिंबू पण आपल्याला याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. त्यांनी आपल्या सालसाची जी टेस्ट आहे तर ती छान गोड आंबट तिखट अशी एकदम छान येते. तर आपण इथे अर्ध्या लिंबूचा वापर करूया. आता आपण दोन फोर्कच्या मदतीने हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते एकत्र मिक्स करायचे आहेत आणि मिक्स करताना जे आंब्याचे चंक्स आहेत तर त्यांना थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत. टेस्ट करून बघायचे आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये लिंबू, मीठ किंवा तुम्हाला अजून थोडं तिखट हवं असेल तर त्याप्रमाणे त्या गोष्टी तुम्ही कमी जास्त करू शकता. मी सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेते. तर तोपर्यंत तुम्ही the art of cooking Bharat या आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीज आहेत तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सालसा आपला मिक्स करून तयार आहे. तर याच्यावरती आपण फक्त गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आपला मँगो सालसा खाण्यासाठी तयार आहे. एकदम भन्नाट चवीचा बनतो हा आणि छान गोड, आंबट, तिखट आणि ती जी कांद्याचा एक थोडासा वेगळाच तिखटपणा असतो, तर त्याच्यामुळे हे जे डीप आहे सालसा ते खाण्यासाठी खूप छान लागतं. तर तुम्ही हे नॅचोस किंवा अगदी वेफर्स याच्याबरोबरसुद्धा किंवा तसंच जरी खाल्लं साईड डिश म्हणून तरीसुद्धा हे एकदम अप्रतिम लागतं. तर या आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याची एक नवीन रेसिपी मँगो सालसा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ती कशी झाली ती मला the art of cooking Bharat आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.